पितृपक्ष झाले की लागोपाठ आपल्याला ओढ लागलेली असते ती म्हणजे नवरात्रीची. आपण नवरात्रीमध्ये घटस्थापना करत असतो आणि नऊ दिवस खूप भक्तिभावाने आराधनेने आपण पूजाविधी करत असतो. तर आता इथे आपण चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री यामध्ये काय फरक आहे ते जाणून घेणार आहोत. तर वर्षातनं दोनच नवरात्री नाही तर चार नवरात्री येत असतात. त्या दोन ज्या कोणत्या गुप्त नवरात्री आहेत त्या कशा पद्धतीने साजरे केल्या जातात त्याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पितृपक्ष संपलाच की आपल्याला ओढ असते ती म्हणजे नवरात्रीची पूजाविधी करण्यासाठीची. आता आपण सुरुवातीच्या दिवशी काय करत असतो, घटस्थापना करत असतो आणि बाकीचे तर तुम्हाला माहिती माहितीच आहे. नऊ दिवस नऊ देवींच्या रूपांमध्ये आपण देवीची सेवा करत असतो, तिची भक्ती आराधना करत असतो आणि नामस्मरण उच्चारण चालूच असतं. तसंच आपण अखंड दीपोत्सव सुद्धा साजरा करत असतो. नवरात्र ही आपण वर्षातनं दोनदा साजरी केली जाते. त्याचबरोबर आपण गणपतीसुद्धा वर्षातनं दोनदा येतात. दिवाळीतही दिवाळी पाडवा आणि गुढीपाडवा हे सुद्धा दोनदा वर्षातनं येत असतात. हे दोन पाडवे तर वर्षातनं दोनदा येतात हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. पण नवरात्र उत्सव हे वर्षातून दोन नाही तर चार वेळा येते हे माहिती बऱ्याच जणांना याची कल्पना सुद्धा नसते. तर हिंदू पंचांगानुसार वर्षातनं चार वेळा येणारी नवरात्र उत्सव कधी साजरा केला जातो ते पाहून घेऊया आणि किती नवरात्र असतात त्याची सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. तर पहिली नवरात्र कधी येते? चैत्र महिन्यात ही येणारी नवरात्र असते, त्याचं नाव आहे वासंतिक नवरात्र. इंग्लिश महिन्यानुसार जर पाहिलं गेलं तर मार्च किंवा एप्रिलच्या या दरम्यान ही नवरात्र साजरी केली जाते. आता दुसरी नवरात्र आषाढ महिन्यातील दुसरी नवरात्र जून किंवा जुलै दरम्यान केली सा साजरी केली जाते. तर ही गुप्त नवरात्र असते, त्यामुळे ही नवरात्र जास्त थाटामाटात साजरी केली जात नाही. आता तिसरी नवरात्र कधी असते? अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्र म्हणजेच सप्टेंबर किंवा ऑक्टोबरच्या मध्ये येत असते. तर ही नवरात्र आपण खूप थाटामाटामध्ये साजरी केली जाते. आणि चौथी नवरात्र माघ महिन्यामध्ये चौथी नवरात्र येत असते. तर जानेवारी किंवा फेब्रुवारीच्या दरम्यान ही नवरात्र साजरी केली जाते, पण तीही गुप्तमध्ये साजरी केली जाते. यापैकी माघ महिन्यात येणाऱ्या नवरात्रीला माघ गुप्त नवरात्री आणि आषाढ महिन्यात येणाऱ्या नवरात्रीला आषाढ गुप्त नवरात्री असे म्हणतात. या दोन नवरात्री गुप्त पद्धतीने साजऱ्या होतात. या चार नवरात्रांपैकी चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री उत्सव सगळ्यात जास्त आणि खूप मोठ्या प्रमाणावर साजरा होतात. नवरात्रीच्या नऊ दिवसात नऊ रूपांची देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. या देवींचा उत्सवाच्या दरम्यान भक्त विधिवत देवींची दुर्गा देवींची पूजा करतात. तर काही लोकांना या नऊ दिवसांमध्ये उपवास नवरात्र व्रत धरत असतात. आता आपण चैत्र नवरात्र उत्सव समजून घेऊया. अतिशय पवित्र मानला जाणारा नवरात्र उत्सव भक्त विधिवत दुर्गा देवीची पूजा अर्चना करत असतात. या नऊ दिवसात विधिवत घटस्थापना करून देवीची पूजा केली जाते. ही पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे.
असे म्हणतात की जेव्हा पृथ्वीवर महिषासुराची दहशत खूप वाढली होती तेव्हा देव सुद्धा त्याला पराभूत करू शकले नव्हते. कारण महिषासुराला वरदान मिळालेले होते, कोणत्याही देव किंवा दानव त्याच्यावर विजय मिळवू शकत नाही. अशा स्थितीत देवांनी माता पार्वतीला प्रसन्न करून रक्षण करण्याची विनवणी केली. त्यानंतर माता राणीने नऊ रूपे प्रकट केली, ज्या नऊ रूपांचे रूपांना देवतांनी त्याच्या शस्त्र देऊन सामर्थ्य दिले. हा क्रम चैत्र महिन्यातील प्रतिपदे तिथीपासून नऊ दिवस चालला आणि तेव्हापासून हे नऊ दिवस चैत्र नवरात्र म्हणून साजरी केली जाऊ लागली. पण चैत्र नवरात्री साजरी करण्याचे उपदेशही वेगळे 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 मानण्यात आलेले आहेत. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. चैत्र नवरात्रीतील प्रभू विष्णूंनी मत्स्य रूपात पृथ्वीवर स्थापना केली होती. नंतर प्रभू विष्णूंनी प्रभू रामाचा रूपातही चैत्र नवरात्रीतच प्रकट झाले होते. म्हणून या दिवसांना खूप महत्त्व आहे अशी मान्यता आहे. चैत्र नवरात्रीतील हवन पूजन केले जाते, त्याचे आरोग्यासाठी खूप फायदे सांगितले जातात. चैत्र प्रतिपदेला दुर्गादेवी प्रकट झाली होती आणि त्या दिवशी दुर्गादेवीच्या सूचनेवरून ब्रह्मदेवांनी सृष्टीची रचना केली. म्हणून चैत्र प्रतिपदेपासून हिंदू नववर्ष साजरं केलं जातं अशीही मान्यता आहे. तसेच श्रीहरी विष्णूंनी चैत्र शुद्ध नवमीला सातवा राम अवतार घेतला, म्हणून चैत्र शुद्ध नवमीला रामनवमी म्हणून ओळखलं जातं आणि नवरात्रीचे संपूर्ण नऊ दिवस नऊ देवींचे पूजन भक्तिभावाने केले जाते. चैत्र नवरात्रीत सूर्य मेष राशीत प्रवेश करतो. या नवरात्रीपासून नववर्ष पंचांगात गणना सुरू होते आणि चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. देवीची मनापासून आणि विधिवत पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते असे सांगितलं जातं. आता शारदीय नवरात्रीमध्ये नऊ दिवस कोणत्या देवींची आपण पूजा केली जाते त्याची सुद्धा माहिती आपण नऊ देवींची रूपे रूपांची माहिती जाणून घेणार आहोत. पहिल्या दिवशी देवी शैलपुत्री ही देवीची आपण पूजा केली जाते, या रूपाची आपण पूजा केली जाते. दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणी या देवीची आपण या रूपाची पूजा केली जाते. तिसऱ्या दिवशी देवीची चंद्रघंटा ह्या रूपामध्ये पूजा केली जाते. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची आपण या रूपामध्ये पूजा केली जाते. पाचव्या दिवशी स्कंदमाता या देवीच्या रूपाची आपण पूजा केली जाते. सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा आपण या रूपामध्ये केली जाते. सातव्या दिवशी काळरात्री या देवीची आपण या रूपामध्ये पूजा केली जाते. आठव्या दिवशी महागौरी या रूपामध्ये देवीची पूजा केली जाते आणि नवव्या दिवशी सिद्धिदात्री या रूपामध्ये देवीची आपण पूजा केली जाते. अशा नऊ दिवसात नऊ देवींचे पूजन केले जाते. शिवाय देवी समोर सतत तुपाचा दिवा तेवत राहावं याची काळजी घेतली जाते. सलग नऊ दिवस दररोज दुर्गा सप्तशतीचे पठणही केले जाते. आता अश्विन महिन्यात येणाऱ्या शारदीय नवरात्र चैत्र नवरात्रीपेक्षा वेगळी कशी तेही पाहून घेऊया.
आज सांगितले जा असं सांगितलं जातं की देवी दुर्गेने अश्विन महिन्यात महिषासुरावर हल्ला केला, नऊ दिवस त्याच्याशी युद्ध केलं आणि दहाव्या दिवशी महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. म्हणूनच हे नऊ दिवस शक्तीच्या उपासनेसाठी समर्पित केले जातात. अश्विन महिन्यात शरद ऋतूची सुरुवात होत असल्याने याला शारदीय नवरात्र उत्सव म्हटलं जातं आणि शारदीय नवरात्रीच्या दहाव्या दिवशी विजयादशमी म्हणून साजरी केली जाते. चैत्रातल्या नवरात्र उत्सव कडक उपासना करून साजरा केला जातो, तर शारदीय नवरात्र उत्सव सेलिब्रेशन धामधूम आणि इतर कला प्रकार करून साजरा केला जातो. चैत्र नवरात्रीत महत्त्व जास्त करून महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक इथे जास्त प्रमाणामध्ये साजरे करण्याचे महत्त्व आहे आणि शारदीय नवरात्र उत्सवाचे महत्त्व गुजरात आणि पश्चिम बंगालमध्ये जास्त आहे. म्हणून शारदीय नवरात्र उत्सवात गुजरात फेमस गरबा खेळण्याची सुद्धा पद्धत आहे. चैत्र नवरात्रीच्या शेवटी रामनवमी साजरी केली जाते. प्रभू श्रीरामाचा जन्म रामनवमी दिवशी झाला होता अशी मान्यता आहे. अशी शारदीय नवरात्रीच्या शेवटी महानवमी साजरी केली जाते. शारदीय नवरात्र संपल्यानंतर दहाव्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते आणि याच दिवशी दुर्गा मातेने महिषासुराचा आणि प्रभू श्रीरामाने रावणाचा वध केला होता असे सांगितले जाते. त्यामुळे या दिवसाला हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. शिवाय चैत्रात येणारी ही नवरात्र माणसाला मानसिक रूपात बळ देणारी असते आणि या नवरात्री दरम्यान माणसाच्या आध्यात्मिक इच्छा पूर्ण होतात, तर शारदीय नवरात्रोत्सवात संसारिक इच्छा पूर्ण होतात असेही म्हटले जाते. बाकी चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री यामध्ये आपण काय फरक असतो आणि त्या कोणत्या महिन्यामध्ये साजऱ्या केल्या जातात आणि दोन ज्या गुप्त नवरात्री असतात त्या आपण साजऱ्या करत नाहीत, पण त्याचं महत्त्वसुद्धा तेवढंच आहे. जर तुम्हाला या व्हिडिओतील माहिती नक्कीच आवडली असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. म्हणजेच असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला त्याचं मिळून जातं. तर माहिती आवडली असेल तर लाईक, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.